तो फायनली मित्रांनो आपली थाळी सजवली आहे.
Ice in my veins, I've been driving this train.
तुम्ही पाहू शकता biryani खूप सुंदर छान अशी बिर्याणी, मस्त असे मटनचे pieces सुद्धा शिजले आहेत.
Years in this lane, there's no stopping this flame. Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
त्याचबरोबर इथे tomato घेतला आहे, निंबू आहे, कांदा आहे.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed.
तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवा कमी साहित्यात आणि कमी वेळात ही मटन बिर्याणी आणि आनंद घ्या मित्रांनो.
All the squad here to play and I've got something to say, yeah.
पाहू शकता तांदूळ जे राईस आहेत ना ते सुद्धा मस्त असे खिले खिले झाले आहेत, चिकट भात वगैरे झाला नाही.
I work hard each and every day. I get lost in the words I say.
त्यानंतर हे जे मटनचे पीसेस आहेत ना ते सुद्धा मस्त असे शिजले गेले आहेत.
I don't push pause, no I push play.
तर एकदा बनवा आणि आनंद घ्या.
I won't stop till I make a change.
हे जे काय आपण खडे मसाले घेतले आहेत ना पाहून घ्या तुम्ही, दालचिनी वगैरे आहे, मोठा लवंग आहे, छोटा लवंग आहे, विलायची आहे, अ, ते घालूया.
I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capping space.
त्यांना आहे ना व्यवस्थित तेलात असं गरम करून घेऊया.
I won't stop till I hear 'em say.
जो मसाल्यांचा फ्लेवर आहे ना तेलात उतरेल आणि सुंदर अशी टेस्ट येईल. ह्या स्टेजवर घालूया कढीपत्ता. सुंदर असा कढीपत्ता तडकला आहे. या स्टेजवर हा जो कांदा आहे ना उभ्या स्लाइसमध्ये हा घालूया आणि कांद्याला आहे ना मस्त असं भाजून घेऊया.
Yeah, and I'm up again. I got tired eyes, need a cup and blend.
तर पाहू शकता मित्रांनो tomato, दही, मसाले वगैरे घातले आहेत.
What's light in the A M, that's my only friend.
आता गॅसचा फ्लेम थोडा fast करूया आणि हा जो संपूर्ण batter आहे ना त्याला मस्तपैकी एक ना एक पाच मिनिटं शिजवून घेऊया.
No light, just the sun coming up on the horizon. I lose track of time, yeah, I move fast and climb a new class divine, yeah, true passion shine, yeah, I'm through passing time.
पाहू शकता आपला जो मसाला आहे ना मस्त असा शिजला गेला आहे.
I choose stacking dimes, you snooze half the time while I move passing by.
अ, जो तेल आहे ना तो वर आला आहे रोगण. आता या स्टेजवर काय करूया तुम्ही पाहून घ्या.
I work hard each and every day.
हा जो आपला मटण आहे ना तो सुद्धा मस्त असा Marination झाला आहे.
Get lost in the words I say. I don't push pause, no I push play.
आता हा मटण याच्यात घालूया आणि मटणला सुद्धा आहे ना एक दहा मिनिटं आहे ना मस्त असं भाजून घ्यायचं आहे.
I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits.
तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही भाजा, नाही तर प्रेशर कुकरला आहे ना एक तीन शिट्ट्या घ्या.
I build tall, never capping space.
तर पाहू शकता मित्रांनो Perfect अशी आपली मटन बिर्याणी आहे ना रेडी झाली आहे.
I won't stop till I hear 'em say.
तुम्ही पाहू शकता तांदूळ सुद्धा आहेत ना एकदम खिले खिले असे झाले आहेत, चिकट वगैरे भात झाला नाही आहे. तर मस्त अशी प्रेशर कुकरमध्ये आपली मटन बिर्याणी आपण बनवली आहे.
Flame, there's no stopping this flame. Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
मटनचं एखादं पीस आहे ना तो check करूया.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed.
तर पाहू शकता perfect असं शिजलं आहे, खूप गरम आहे, अ, पीसेस सुद्धा तुटतायत. आता या स्टेजवर काय करूया, वर घालूया fresh कोथिंबीर गार्निशिंगसाठी.
All the squad here to play and I've got something to say, yeah. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make.
Biryani, mutton biryani, chicken biryani किंवा अंडा बिर्याणी. बिर्याणीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. चिकन दम बिर्याणी बनते, मटन, अ, त्यानंतर अंडा दम बिर्याणी सुद्धा बनते. पण अ, काही अशी मंडळी आहे ती खूप घाबरते का आपली बिर्याणी परफेक्ट होईल का, चांगली होईल का, व्यवस्थित बनेल का बिर्याणी. तर मित्रांनो काही चिंता करू नका. आज तुमच्यासाठी आहे ना झटपट अशी मी मटन बिर्याणी बनवून दाखवणार आहे प्रेशर कुकरला.
कमी साहित्यात कमी वेळात फक्त स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे बनवतोय, कोणते कोणते साहित्य घेतल्यात हे पहा आणि तुम्ही सुद्धा घरच्या घरी ही प्रेशर कुकरवाली झटपट बिर्याणी तयार करा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सुरुवातीला सांगितलं की बिर्याणी म्हणजे लोकप्रिय अशी डिश आहे, आवडती डिश आहे, पण खूप सारी मंडळी घाबरते बिर्याणी बनवायला, बनवण्यात का परफेक्ट होईल का नाही, स्वादिष्ट होईल का नाही. काही चिंता करू नका मित्रांनो. आज तुम्हाला आहे ना मी प्रेशर कुकरमध्ये आहे ना मटन बिर्याणी कशा प्रकारे बनवली जाते हे दाखवणार आहे. तर पूर्ण साहित्य आणि कसं काय मी बनवतो हे स्टेप बाय स्टेप पहा, तुम्ही सुद्धा एकदा बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर घाबरण्याचं काही कारण नाही. झटपट प्रेशर कुकरला मटन बिर्याणी कशी बनते ना हे तुम्हाला मी दाखवेन. याच्या अगोदर सुद्धा काही व्हिडिओ आहेत, आपण अंडा दम बिर्याणी बनवली आहे, चिकन दम बिर्याणी बनवली आहे, मग ते पातळ्यात बनवल्यात आणि घरच्या तांदळातच. असं नाही का बासमती तांदूळ वगैरे घ्या, महाग तांदूळ घ्या, चांगले व्हरायटीवाले तांदूळ घ्या, असं काहीच नाहीये. मी तुम्हाला घरच्या जे तांदूळ आम्ही रेग्युलर खातो ना त्याच्यात तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. ते तांदूळ पण आहेत ना, जे तांदूळ आहेत ना ते आहेत सुरती कोलम, बारीक तांदूळ आहेत, हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेन आणि त्याची स्टेप सुद्धा दाखवेन कसं काय करायचंय, तांदळांना किती उशिरापर्यंत भिजवायचं आहे, त्यानंतर कसे काय करायचंय, मटण कसं मॅरिनेशन करायची, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण झटपट बनणारी ही बिर्याणी आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती समजून सांगेन कशा प्रकारे कसं काय केलं जातं ते. तर व्हिडिओ स्किप न करता आहे ना संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही सुद्धा आनंद घ्या या मटन बिर्याणीचा. प्रेशर कुकरवाली, कोणत्याही प्रकारचा दम वगैरे द्यायचा नाही बिर्याणीला. तर मित्रांनो झटपट तुम्हाला बनवून दाखवेन मटन बिर्याणी प्रेशर कुकरवाली. तर चला संपूर्ण साहित्य वगैरे जाणून घ्या, काय काय साहित्य घेतल्यात ते, आणि बनवूया आपण आज प्रेशर कुकरला मटन. तर मित्रांनो मटन बिर्याणी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे पाहू शकता एक सहाशे ते सातशे ग्राम मटण घेतलं आहे. त्यानंतर इथे सेम क्वांटिटीत सातशे ते आठशे ग्राम तांदूळ आहेत. हे आपले घरचे तांदूळ आहेत, सुरती कोलम. तुम्ही कोणतेही तांदूळ घ्या, पण हे कसे बारीक आहेत, खूप सुंदर छान अशी बिर्याणी बनते, मी तुम्हाला पुढे दाखवेनच. त्यानंतर इथे कांदे घेतले आहेत, एक चार ते पाच कांद्यांचा वापर केला आहे, उभ्या स्लाइसमध्ये कांदे कापले आहेत. त्यानंतर इथे तीन टोमॅटो घेतले आहेत बिर्याणीत घालण्यासाठी. इथे काय अख्खे मसाले आहेत, त्याच्यात दालचिनी आहे, मोठा लवंग आहे, त्यानंतर स्टार फूल आहे, मोठी विलायची आहे आणि काळे मिरी आहे. क्वांटिटी पाहून घ्या तुम्ही.
आणि छोटी हिरवी इलायची सुद्धा आहे. त्यानंतर इथे धणे पावडर घेतला आहे, इथे लाल तिखट आहे, इथे हळद आहे, इथे अख्खे मसाले आहेत कुटलेले, इथे अद्रक लसूण मिरचीची फ्रेश अशी पेस्ट बनवली आपण, इथे कसुरी मेथी आहे, याच्याने एक ना सुंदर स्वाद येतो, मी नेहमी तुम्हाला सांगत असतो. इथे दही घेतली आहे, इथे कोथिंबीर आहे, इथे कढीपत्ता आहे फोडणीसाठी आणि इथे मीठ आहे. तर मित्रांनो या संपूर्ण साहित्यात हे ना आपण आज बिर्याणी बनवणार आहोत, मटन बिर्याणी. तर मित्रांनो संपूर्ण माहिती दिली आहे, साहित्य वगैरे संपूर्ण सांगितले आहे. आता सर्वात अगोदर आहे ना आपल्याला मटन जो आहे ना त्याला मॅरिनेशन करायचंय. पाहू शकता इथे आपला मटन आहे ना स्वच्छ धुवून घेतल्यात, फक्त आहेत ना बोनलेस पीस घेतल्यात, हाडं वगैरे त्याच्यात घेतली नाहीत, कारण बिर्याणीचा आहे ना स्वाद, खरा स्वाद या बोनलेस पीस मध्ये येतो. तर चला सर्वात अगोदर आहे ना मॅरिनेशन करून घेऊया. तर इथे पाहू शकता लाल तिखट आहे, एक चम्मच मोठा लाल तिखट घालतोय, अर्धा चम्मच हळदीचा घालतोय, इथे एक चम्मच घालतोय आपले मसाले जे वाटलेले मसाले आहेत, चम्मच छोटा आहे पाहू शकता. दोन चम्मच घालतोय धणे पावडर, धणे पावडरचा एक सुद्धा छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. इथे दोन चम्मच घालतोय अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि त्यानंतर इथे घालूया दही, दही सुद्धा अर्धी वाटी घातली आहे. त्यानंतर या स्टेजवर घालूया थोडीशी मेथी, कसुरी मेथी आहे ती सुकवलेली मेथी बोलू शकता. थोडीशी घालूया फ्रेश कोथिंबीर. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ मॅरिनेशनसाठी. आता मी थोडंच घातलं आहे, पुन्हा आपण घालू शकतो. या स्टेजवर घालूया थोडंसं तेल आपल्या गरजेनुसार फक्त मॅरिनेशनसाठी आणि सुंदर असं मॅरिनेशन करून घेऊया हा जो मटण आहे ना आपण, आणि याला एक आराम देऊया अर्धा तास पंधरा मिनिटं, जोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. तुम्ही आहे ना एक चार ते पाच घंटे जरी याला आहे ना मॅरिनेशन करून असं जर ठेवलं ना तर अजून खूप सुंदर टेस्टी असे स्वाद येते बिर्याणीला, टेस्ट येते, चव येते. जेवढा टाइम असेल तुम्ही ठेवू शकता. तर पाहू शकता आपला जो मटण आहे ना त्याला व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घेतलं आहे. त्याला आता एक आहे ना वीस मिनिटं रेस्ट देऊया. त्यानंतर जे तांदूळ वगैरे आहेत ना ते स्वच्छ असे धुवून घेऊया आणि पुढे जे काय कांदा वगैरे कसं काय भाजायचं प्रेशर कुकरला ती तयारी करून घेऊया. तर मित्रांनो संपूर्ण माहिती समजली असेल, काय काय इंग्रेडिएंट साहित्य घेतले ते सुद्धा समजलं असेल. त्यानंतर आपण मटण कशा प्रकारे मॅरिनेशन केलंय, काय काय पदार्थ त्याच्यात घातलेत हे सुद्धा तुम्ही बघून घ्या, व्यवस्थित पहा. समजलं नसेल तर व्हिडिओ पॉज करून पुन्हा पाहून घ्या. आता इथे पाहू शकता मित्रांनो हा जो आपला मटण आहे ना मस्त असं मॅरिनेशन मॅरिनेशनसाठी ठेवलं आहे आणि हे जे तांदूळ आहेत त्याच्यात सुद्धा पाणी वगैरे घातलं आहे. आता या तांदळांना आहेत ना मित्रांनो अर्धा तास आहे ना मस्त असं भिजत ठेवायचं आहे पाण्यामध्ये.
लक्षात ठेवा तुम्ही स्टेप बाय स्टेप मी कशा प्रकारे काय सांगतोय ते आणि कसं बनवतोय ते. अर्ध्या तासासाठी आहे ना हे जे तांदूळ आहेत त्यांना भिजत ठेवायचंय आणि कांदा वगैरे आपला भाजेल ना तोपर्यंत मटण सुद्धा आपल्याला मस्त असं मॅरिनेशन करायचंय. तर चला तांदळांना भिजत ठेवतो, मटण सुद्धा मॅरिनेशन होईल आणि पुढची स्टेप कशी काय ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर. तर मित्रांनो येथे घेतलाय प्रेशर कुकर. आता सर्वात अगोदर काय करूया, घालूया याच्यात तेल. आपल्या गरजेनुसार तेल घालायचंय. तर बिर्याणी म्हटलं का थोडं तेल ऑफकोर्स जास्तच हवं आहे, कारण बिर्याणीची जी टेस्ट आहे ना ती तेलामध्ये जेव्हा आपण जो बॅटर भाजतोय ना, मेन मसाला बनवतोय ना, त्याच्यातच सुंदर अशी टेस्ट आहे. तर चला तेल घातलंय, आता तेल छान प्रकारे गरम करून घेऊया आणि हे जे उभ्या स्लाइसमध्ये जे आपण कांदे कापले आहेत ना ते घालायचे. त्याच्या अगोदर हे जे काय आपण खडे मसाले घेतले आहेत ना पाहून घ्या तुम्ही, दालचिनी वगैरे आहे, मोठा लवंग आहे, छोटा लवंग आहे, विलायची आहे, ते घालूया. त्यांना आहे ना व्यवस्थित तेलात असं गरम करून घेऊया. जो मसाल्यांचा फ्लेवर आहे ना तेलात उतरेल आणि सुंदर अशी टेस्ट येईल. ह्या स्टेजवर घालूया कढीपत्ता. सुंदर असा कढीपत्ता तडकला आहे. या स्टेजवर हा जो कांदा आहे ना उभ्या स्लाइसमध्ये हा घालूया आणि कांद्याला आहे ना मस्त असं भाजून घेऊया. थोडंसं घालूया मीठ, जेणेकरून कांदा लवकर मऊ मुलायम होईल. आता तुम्ही लक्षात घ्या, मटण मॅरिनेशनसाठी आपण मीठ घातलं आहे, कांदा भाजायला सुद्धा मीठ घालतोय. एकदा व्यवस्थित एकजीव करून घे. तर चला मित्रांनो कांद्याला आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया. तर मित्रांनो आपला जो कांदा आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा भाजला गेला आहे, हलका हलका गोल्डन कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, सर्वात अगोदर आहेत ना मसाले घालूया आणि पुढची प्रोसेस करूया. तर मसाल्यांमध्ये तुम्ही पाहून घ्या मी काय काय घालतो ते आणि क्वांटिटी सुद्धा पाहून घ्या किती का कशा प्रकारे आहे. तर सर्वात अगोदर आहे ना एक चम्मच घालूया अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. त्यानंतर घालूया एक दोन चम्मच घालूया लाल पावडर. त्यानंतर एक चम्मच घालूया अख्खे मसाले. त्यानंतर घालूया धणे पावडर. धणे पावडर मी एक दोन ते तीन चम्मच घालतोय. त्यानंतर एक चम्मच घालूया याच्यात हळदीचा आणि घालूया चवीनुसार मीठ. आता फायनल मीठ आपल्याला घालायचं आहे, मी एक दोन चम्मच घालतोय, चम्मच छोटे आहेत. या स्टेजवर घालूया ही कसुरी मेथी. या स्टेजवर घातली आहे थोडीशी दही. संपूर्ण बॅटर आहे ना एकदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आपले मसाले आहेत ना ते मस्त असे तेलात फ्राय होतात. या स्टेजवर काय करूया, हे जे दोन टोमॅटो आहेत ना ते घालूया आणि त्याला सुद्धा आहे ना मस्त एकजीव करून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो, टोमॅटो, दही, मसाले वगैरे घातले आहेत. आता गॅसचा फ्लेम थोडा फास्ट करूया आणि हा जो संपूर्ण बॅटर आहे ना त्याला मस्तपैकी एक ना एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. आता काय करूया, हा जो दही घातल्यामुळे आपण गॅसचा फ्लेम स्लो केला होता, आता पुन्हा आहे ना गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि हा जो बॅटर आहे ना त्याला व्यवस्थित असं शिजवायचं आहे. तर चला मी काय करतो, प्रेशर कुकरचा झाकण ठेवतोय आणि आहे ना त्याला एक पाच मिनिटं मस्त असं शिजवून घेतो. तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप बनवा, खूप सुंदर अशी टेस्टी the मटन बिर्याणी आहे ना ती बनते आणि आनंद घ्या डिशचा. तर एक पाच मिनिटं त्याला संपूर्ण कांदा, टोमॅटो, दही, त्यानंतर अद्रक लसूणची जी पेस्ट वगैरे घातली त्यांना मस्त भाजून घेऊया. हे झाल्याच्या नंतर पुढे कसं काय करायचंय तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटं झाले आहेत, आपण प्रेशर कुकरवरचं झाकण काढूया आणि पाहू शकता आपला जो मसाला आहे ना मस्त असा शिजला गेला आहे. जो तेल आहे ना तो वर आला आहे रोगण. आता या स्टेजवर काय करूया तुम्ही पाहून घ्या, हा जो आपला मटण आहे ना तो सुद्धा मस्त असा मॅरिनेशन झाला आहे. आता हा मटण याच्यात घालूया आणि मटणला सुद्धा आहे ना एक दहा मिनिटं आहे ना मस्त असं भाजून घ्यायचंय. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही भाजा, नाही तर प्रेशर कुकरला आहे ना एक तीन शिट्ट्या घ्या, कारण चिकन आहे ना भाताबरोबर शिजून जातो, पण मनात शंका नसावी म्हणून आहे ना हा जो मटण आहे ना प्रेशर कुकरला याच्यात तीन शिट्ट्या घेतल्या ना की भाताबरोबर दोन शिट्ट्या काढून घेतल्या ना आपण का मस्त असा फ्लेवर स्वाद येतो आणि बिर्याणी सुद्धा खूप छान सुंदर बनते. तर चला पाणी वगैरे काय घालायचं नाही, आपण जी दही घातली आहे, टोमॅटो आहे, त्याचाच पाणी सुटेल. तर आता काय करूया, ह्या प्रेशर कुकरला घेऊया तीन शिट्ट्या. प्रेशर कुकरचं झाकण मी करतोय बंद. खूप सोपी सिंपल अशी डिश आहे, तुम्ही दुसरं काम करता करता सुद्धा ही बिर्याणी होऊ शकते. आणि हे जे तांदूळ आहेत ना पाहून घ्या, आपण अर्धा तास त्यांना भिजत ठेवलं, याचा पाणी सुद्धा ड्रेन करून येणार आणि पुन्हा सुकवायचं आहे आपल्याला. तर चला याचं सुद्धा पाणी ड्रेन करतो, तोपर्यंत कुकरला तीन शिट्ट्या होतील. झटपट आणि साध्या सिंपल मध्ये बनणारी ही बिर्याणी आज तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे, तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप बनवा. तर मित्रांनो ऑलमोस्ट कुकरला आहेत ना चार शिट्ट्या घेतल्याच्या नंतर गॅसचा फ्लेम बंद केला होता. आता प्रेशर कुकरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, मटण जो आहे ना आपला मस्तपैकी चार शिट्ट्या घेतल्यानंतर छान असा शिजला गेलाय. आता या स्टेजवर काय करायचे, हे जे तांदूळ आहेत ना तुम्ही पाहू शकता त्यांना आहे ना पाणी ड्रेन करून सुकवलं आहे. आता हे संपूर्ण तांदूळ आपल्याला याच्यात घालायचे आहेत. आणि महत्वाची टीप, जेवढे तांदूळ आहे ना तेवढंच पाणी त्याच्यात घाला. तुमची जी बिर्याणी आहे ना ती मस्त व्यवस्थित अशी सुटसुटीत होईल आणि घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. छान अशी बिर्याणी शिजेल, टेस्ट येईल. आता एकजीव तर करून घेतलं आहे, याच्यात घालूया पाणी आणि पाणी घालून आहे ना पुन्हा प्रेशर कुकरला आपण बंद करूया. आपल्या गरजेनुसार तुम्ही पाणी घाला. सेम जे तांदूळ राहिले होते ना आपले ते तांदूळ पुन्हा याच्यात टाकतोय, ऍड करतोय. आणि अर्धा बाउल तांदूळ होते तर अर्धा बाउलच पाणी घालतोय आपण, कारण दही त्यानंतर टोमॅटो वगैरे आहे ना त्यातून पाणी सोडलं आहे. तर पाहू शकता तुम्ही अर्धा बाउल मी याच्यात पाणी घातलं आहे आणि काही घाबरण्याचं कारण नाही. प्रेशर कुकर बंद करा आणि मीडियम गॅसचा फ्लेम स्लोही नका ठेवू आणि फास्टही नका ठेवू. मीडियम गॅसवर आहेत ना एक दोन शिट्ट्या अजून घ्या आणि मस्त अशी बिर्याणी रेडी करून आनंद घ्या घरच्या घरी. तर चला प्रेशर कुकरचं झाकण पुन्हा करतो बंद आणि स्लो फ्लेमवर आहे ना एक दोन शिट्ट्या घेऊया. आणि शिट्ट्या झाल्यानंतर आहे ना प्रेशर कुकरला पूर्ण स्टीम निघेपर्यंत तसंच ठेवायचे. तोपर्यंत तुमची काही कामं असतील ना मित्रांनो ती सुद्धा कामे होतील आणि इथे बिर्याणी सुद्धा बनेल. जी काही मेहनत आहे ना ती मेहनत सुरुवातीलाच आहे, म्हणजे मॅरिनेशन व्यवस्थित करणं, कांदा टोमॅटो जे काय मसाले आहेत, अद्रक लसूणची पेस्ट ती व्यवस्थित भाजून घेणं, बॅटर व्यवस्थित भाजणं, त्यानंतर मटण घालून त्याला सुद्धा एक दहा पंधरा मिनिटं छान असं भाजणं, हीच मेहनत आहे, बाकी काहीच नाहीये. घाबरण्याचं कारण नाहीये. एक सातशे ग्राम साडेसातशे ग्राम मटण होता, साडेसातशे ग्राम तांदूळ होते, त्यानंतर पाच कांदे होते, तीन टोमॅटो होते, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट होती, एक दोनशे ग्राम दही होती. ह्या साहित्यात आहे ना मस्त अशी बिर्याणी आपण बनवणार आहोत आणि तुमच्यापर्यंत ती शेअर करणार आहोत. तर चला आता प्रेशर कुकरच्या आहेत ना एक दोन शिट्ट्या घेऊया आणि शिट्ट्या झाल्यानंतर सर्व करून तुम्हाला दाखवतो प्रेशर कुकरवाली झटपट मटन बिर्याणी. तर तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं माहिती आहे ना, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मित्रमंडळी सोबत आणि आनंद घ्या घरच्या घरी बनवून मटन बिर्याणीचा. सबस्क्राईब आणि लाईकला तर काय पैसे वगैरे लागत नाहीत, पण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब आहे ना माझ्यासाठी खूप काही आहे. तर प्लीज मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. तर एक पंधरा ते वीस मिनिटं जातील, स्लो फ्लेमवर शिजवायची आहे. तोपर्यंत मी सांगितलं ना तुमचं काही घरचं काम असेल किंवा काही असेल ते सुद्धा होईल आणि इथे झटपट बिर्याणी सुद्धा बनेल. तर भेटतो तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटानंतर. दोन शिट्या घेऊया, स्लो फ्लेमवर घ्यायच्या, पुन्हा सांगतोय तुम्हाला. तर दोन शिट्या झाल्यानंतर ना सर्व करून आजची थाळी दाखवतो जी बनवली आपण झटपट बनणारी प्रेशर कुकरला मटन बिर्याणी. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक स्लो फ्लेमवर गॅसच्या दोन शिट्या आपण काढून घेतल्यात कुकरच्या. तर प्रेशर कुकरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, परफेक्ट अशी आपली मटन बिर्याणी ना रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता तांदूळ सुद्धा आहेत ना एकदम खिले खिले असे झाले आहेत, चिकट वगैरे भात झाला नाहीये. तर मस्त अशी प्रेशर कुकरमध्ये आपली मटन बिर्याणी आपण बनवली आहे. मटनचं एखादं पीस आहे ना तो चेक करूया. तर पाहू शकता परफेक्ट असं शिजलं आहे, खूप गरम आहे, पीसेस सुद्धा तुटत आहेत. आता ह्या स्टेजवर काय करूया, वर घालूया फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि थाळी तुम्हाला सर्व करून दाखवतो आजच्या थाळीत बिर्याणी कशी आणि काय ते. तर चला प्रेशर कुकरमधनं आहे ना तुम्हाला थाळी सर्व करून दाखवतो, सजवून दाखवतो. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारची आहे ना मटन बिर्याणी बनवा, काही सुद्धा घाबरण्याची गरज नाही. पाहू शकता भात सुद्धा मस्त आपला सुटसुटीत झाला आहे. परफेक्ट अशी बिर्याणी आपली रेडी झाली आहे मित्रांनो. तर एकदा अवश्य बनवा. आता प्रेशर कुकरमध्ये कसं आहे ना, एकजीव करण्याचं जमत नाही, जसं जसं आपण घेऊ ना खाण्यास त्यावेळेस आहे ना ही एकजीव करा, मिक्स करा किंवा मोठ्या परातात सुद्धा तुम्ही काढू शकता. मोठ्या परातात काढून एकजीव करा संपूर्ण मसाले वगैरे आणि आनंद घ्या. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही झटपट बनणारी प्रेशर कुकरची मटन बिर्याणी? ह्यापुढे तुम्हाला चिकन बिर्याणी किंवा अंडा बिर्याणी किंवा व्हेज बिर्याणी काय पाहायचं असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. माझ्या पद्धतीतली सोप्यात सोपी तुम्हाला मी बिर्याणी आहे ना बनवून दाखवेन. तर पाहू शकता खूप सुंदर अशी बिर्याणी आपली शिजली आहे. कांदा टोमॅटो वगैरे मस्त असं शिजलं आहे. तर चला झटपट वेळ न घालवता सर्व करतो एका थालीमध्ये, डिशमध्ये आणि त्याबरोबर कांदा टोमॅटो निंबू वगैरे घेऊन येणार आनंद घेतो या बिर्याणीचा, तुम्ही सुद्धा घ्या. तर भेटूया मित्रांनो असंच पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला यापुढे चिकन बिर्याणी किंवा अंडा बिर्याणी, व्हेज बिर्याणी खायची असेल तर ते मी बनवून दाखवेन. आणि नक्कीच तुम्हाला ना मी याच्या पुढे दम बिर्याणी सुद्धा बनवून दाखवेन, ती सुद्धा प्रोसेस दाखवेन. तो फायनली मित्रांनो आपली थाळी सजवली आहे, तुम्ही पाहू शकता बिर्याणी खूप सुंदर छान अशी बिर्याणी दिस, मस्त असे मटनचे पीसेस सुद्धा शिजले आहेत. त्याचबरोबर इथे टोमॅटो घेतला आहे, निंबू आहे, कांदा आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवा कमी साहित्यात आणि कमी वेळात ही मटन बिर्याणी आणि आनंद घ्या मित्रांनो. पाहू शकता तांदूळ जे राईस आहेत ना ते सुद्धा मस्त असे खिले खिले झाले आहेत, चिकट भात वगैरे झाला नाही. त्यानंतर हे जे मटनचे पीसेस आहेत ना ते सुद्धा मस्त असे शिजले गेले आहेत. तर एकदा बनवा आणि आनंद घ्या. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये प्रेशर कुकरला झटपट मटन बिर्याणी कशी बनवायची ना ही संपूर्ण माहिती मी दिली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मटन जी बिर्याणी बनवली आपण ती प्रेशर कुकरला आवडला असेल ना मित्रांनो हा व्हिडिओ, तर एकदा नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. ह्या प्रकारे ना मटन बिर्याणी बनवा आणि आनंद घ्या.
जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. बाजारात हॉटेलात ज्या प्रकारे भेटते ना धाब्यांवर तशीच टेस्ट येणार आहे आणि खूप सुंदर अशी बिर्याणी आहे. तर अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या. तर भेटूया असं पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.